शनिवारी रात्री पालकमंत्री पदांची यादी जाहीर झाली आणि रविवारी सकाळी महायुतीमधला अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळालं. कारण जितका गोंधळ किंवा अंतर्गत वाद हा मंत्रिपदाच्या खातेवाटपावेळी झाला नव्हता त्यापेक्षा जास्त गोंधळ किंवा रस्सीखेच ही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदासाठी पाहायला मिळाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या परदेश दौऱ्यावर आहेत, पण त्यांच्या अनुपस्थितीत राज्याच्या राजकारणात मात्र मोठ्या घडामोडी घडताना दिसतात. एकीकडे एकनाथ शिंदे हे पालकमंत्री पदांच्या वाटपावरून नाराज असून त्यामुळेच ते त्यांच्या दरे या मूळ गावी गेल्याचं बोललं जात आहे, तर दुसरीकडे नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावर स्थगिती आणण्यात आली आहे. नेमकं प्रकरण काय की ज्यामुळे या दोन पालकमंत्री पदांवर स्थगिती आणण्यात आली आहे आणि महायुतीमध्ये नेमक्या काय घडामोडी सुरू आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता एकनाथ शिंदे नाराज असल्याचं म्हटलं जात आहे, तर त्यांच्या या नाराजी मागची कारणं काय आहेत? तर देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने पालकमंत्री पदांचं वाटप केलं त्यामध्ये अनेक मंत्र्यांची नावं नव्हती, पण भाजपच्या मात्र सगळ्या मंत्र्यांची नावं त्या यादीत पाहायला मिळाली. त्यामुळे सर्व मंत्र्यांना पालकमंत्री पद देऊन फडणवीसांनी पुन्हा एकदा भाजपची ताकद दाखवून दिली असं बोललं जात आहे. भाजपच्या असलेल्या वीस मंत्र्यांपैकी मंगलप्रभात लोढा आणि माधुरी मिसाळ हे कोल्हापूरचे सहपालकमंत्री आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अकरा मंत्री असून दत्तात्रय भरणे, धनंजय मुंडे हे कॅबिनेट मंत्री आहेत. तसंच राज्यमंत्री असलेले इंद्रनील नाईक या तिघांना पालकमंत्री पदाच्या यादीतून वगळण्यात आले. दुसरीकडे शिवसेनेचे भरत गोगावले, योगेश कदम, दादा भुसे यांचाही पालकमंत्री पदाचा पत्ता कट झालाय. त्यामुळे शिंदे नाराज आहेत असं म्हटलं जातंय. यातच आणखी एक वाद सुरू झालाय तो म्हणजे रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा. कारण रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये वाद असल्याचं पाहायला मिळालं. नाशिकमध्ये सुद्धा महायुतीमध्येच वाद असल्याचं पाहायला मिळतंय. शनिवारी जेव्हा पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली त्यावेळेस त्यामध्ये रायगडचं पालकमंत्री पद हे आदिती तटकरे यांना देण्यात आलं. आदिती तटकरे यांना हे पालकमंत्री पद मिळाल्याचं कळताच शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले हे नाराज असल्याचं समोर आलं. कारण रायगडमध्ये गोगावले हे पालकमंत्री होतील असं वातावरण निर्माण झालेलं हे स्वतः भरत गोगावले यांनी सुद्धा सांगितलंय. कारण भरत गोगावले यांनी मंत्रीपद मिळालं तेव्हापासूनच रायगडच्या पालकमंत्री पदासाठी ही मोर्चे बांधणी सुरू केलेली. रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे तीन, भाजपचे तीन आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. पण तरी सुद्धा पालकमंत्री पद हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील आदिती तटकरे यांना का देण्यात आलं असा सवाल उपस्थित केला जातोय. भरत गोगावले यांनी पालकमंत्री पदासाठी मोर्चे बांधणी केलेली असताना सुद्धा आणि शिवसेनेकडून राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना पालकमंत्री पदासाठी विरोध होत असताना सुद्धा रायगडच्या पालकमंत्री पदाची ही माळ पुन्हा एकदा आदिती तटकरेंच्या गळ्यात घालण्यात आली. हा निर्णय पटला नाहीये अशी प्रतिक्रिया भरत गोगावले यांच्याकडून आली आहे. गोगावलेंच्या कार्यकर्त्यांकडूनही जाहीर नाराजी व्यक्त करण्यात आली. या सगळ्या परिस्थितीवरून शिंदे गटाचे आमदार नाराज असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. आता पाहूयात नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत. शालेय शिक्षण मंत्री असणाऱ्या दादा भुसे यांना नाशिकच्या पालकमंत्री पदावरून डावलण्यात आले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दादा भुसे हे नाशिकचे पालकमंत्री राहिलेत.
आणि आता सुद्धा दादा भुसेंना नाशिकचं पालकमंत्री पद मिळावं अशी आशा होती, पण दादा भुसे यांना डावलून इथलं पालकमंत्री पद भाजपचे गिरीश महाजन यांना देण्यात आलंय. त्यामुळे इकडे शिवसेनेच्या शिंदे गटातील दादा भुसे यांच्या देखील समर्थकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. अशातच दादा भुसे यांची एक ठाम भूमिका असल्याचं समजतंय, ते म्हणजे नाशिक जिल्ह्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्री पद मी स्वीकारणार नाही. नाशिकमध्ये महायुतीतील अंतर्गत वाद वाढण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे नाशिकमध्ये सर्वाधिक म्हणजे सात आमदार हे अजित पवार गटाचे आहेत, तर पाच आमदार हे भाजपचे आहेत. असं असताना देखील भाजपच्या गिरीश महाजनांना पालकमंत्री पद देण्याचं काय कारण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पालकमंत्री पदावरून नाराजी दिसताच पुढच्या काही तासातच राज्य शासनाने एक शासन निर्णय जाहीर केला, ज्यामध्ये रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर स्थगिती आणल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळे आता शिंदे नाराज असल्याचं बोललं जात असताना या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदांना स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे शिंदेसोबत महायुतीचे नेते काय चर्चा करणार, या चर्चेतून काही तोडगा निघेल का? सोबतच नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक असलेल्यांना हे पालकमंत्री पद दिलं जाईल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD Marathila सबस्क्राईब करा.